एक म्हणजे पुतळा पडला ते पाहण्यासाठी सगळेजण आलेले होते की काय घटना झाली, कशी झाली. आणि दोन्ही वेळा एकत्रितच एकाच वेळी सगळे आल्यामुळं आणि ते कंपाऊंडमध्येच एका असल्यामुळं ते थोडंसं घोषणा युद्ध झालं आणि संघर्ष झाला थोडासा, थोडी धक्काबुक्की पण झाली सुरुवातीला. हे झालं, हे प्रकार दुर्दैवी आहे. शेवटी घटना एवढी गंभीर आणि हे आहे, त्यामुळे असं व्हायला नाही पाहिजे होतं. पण आम्ही स्थानिक आहोत, बाहेरून कोण कसं काय येतं अशी माइंडसेट होती त्यात. त्यामुळं त्यात थोडंसं आम्ही स्थानिक आहे, आम्ही इथून जाणारच नाही, त्यांनाच जायला सांगा. आणि ते असं होतं की ते पहिलं नारायण राणे साहेबांच्या बरोबरच्या लोकांनी ती स्थळ पाहणी केली आणि ते निघाले होते. निघालेले असताना थोडीशी दोघं जण एकमेकाला क्रॉस जात होताना थोडासा संघर्ष झाला आणि मग त्यावरून ते थोडंसं पेटलं. नाही, दोघांना समजावून सांगत होतो. नाही, आदित्य ठाकरे शांत होते. त्यांचं म्हणणं की ते गेल्यानंतर आम्ही निघू, आमचं काही त्याचं हे नाही. आणि शिवसैनिकांची संख्याही जरा मोठी होती आणि नारायण राणे साहेबांच्या बरोबरची जी लोक होती, नारायण राणे आणि त्यांचे चिरंजीव आणि एक 25 एक जण होते, 25-30 जण, तर त्यांच्यावर त्यांच्या प्रोटेक्शनची लोक होती. तर त्यांना पण मी हेच समजावून सांगत होतो की असं या ठिकाणी अशी सिच्युएशन तयार होणं योग्य नाही, तुम्ही शांत व्हा. आणि दोघांनी शांततेनं हे मार्ग काढला पाहिजे. उगाच ही झालेली घटना एवढी गंभीर आहे की ह्या अशा गोष्टी होणं योग्य नाही. हे त्यांचे ते समजून सुरुवातीला घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. मग हळूहळू त्यांना कन्व्हिन्स करायला यश मिळालं. ते म्हणजे आम्ही निघतो थोड्या वेळाने, मग ते काही वेळाने ते सुटला प्रश्न. पुतळा जो पडलेला आहे तर मी समजतो की यामध्ये तांत्रिकदृष्ट्या आवश्यक ती काळजी घेतली नाही आणि इव्हेंट करण्याच्या आधी लवकर पुतळा उभा करायची घाई आणि अपरिपक्व माणसाला पुतळा करण्याची दिलेली जबाबदारी आणि त्यामध्ये मग आता भ्रष्टाचार झाला असू शकतो, मटेरियल कमी वापरलं असेल, स्ट्रेंथ कमी असेल, मटेरियलची क्वांटिटी कमी असेल तर स्ट्रेंथही कमी असेल.
आणि त्यामुळे तो पुतळा कदाचित कोसळला असेल. आणि त्यामुळं एकंदरच याच्यात भ्रष्टाचाराचा वास आहे आणि म्हणून त्याची स्वतंत्र इंडिपेंडंट न्यायालयीन चौकशी किंवा रिटायर्ड जजच्या मार्फत चौकशी होणं आवश्यक आहे. आणि याच्यात बांधकाम खात्यात झालेला भ्रष्टाचार, नेव्हीने घेतलेले म्हणजे निष्काळजीपणा नेव्हीचा, आणि एकंदरच पंतप्रधान येणार आहेत म्हणून घाईघाईने पुतळा उभारणीचं काम महाराष्ट्रात आता असे पंतप्रधान उद्घाटन करणार म्हणून आता समृद्धी मार्गावरही आज बातमी आहे की पुन्हा नव्यानं भेगा पडलेल्या आहेत. त्यामुळे आत्ता गेले 6 महिन्यापूर्वी झालेले यांचे प्रकल्प यांच्यात भेगा पडायला लागल्या, पुलं वाहून जायला लागली, रस्ते मध्ये खचायला लागले आणि यावर कितीतरी हजारो कोटी रुपये महाराष्ट्राचे खर्च झालेले आहेत. आणि त्याच्यात त्यामुळं हा सगळा भ्रष्टाचारी मामला दिसतो एकंदर. त्यामुळे सरकार पैसे मोठे प्रकल्प करणे, त्याच्यातनं द्रव्यार्जन करणे आणि ते जनतेत वाटून पुन्हा निवडून येणे, असं सायकल यांनी तयार करायचा प्रयत्न केलेला आहे. त्याचा एकदम पीक म्हणजे कळस या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काम देताना भ्रष्टाचाराचा कळस झालेला दिसतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.